एक. भारतातील भूदान चळवळीचे जनक कोण आहेत? एक महात्मा गांधी, दोन विनोबा भावे, तीन साने गुरुजी, चार लोकमान्य टिळक. बरोबर उत्तर दोन विनोबा भावे. दोन. फॉरवर्ड ब्लॉकची स्थापना खालीलपैकी कोणी केली? एक लोकमान्य टिळक, दोन दादाभाई नौरोजी, तीन सुभाषचंद्र बोस, चार महात्मा गांधी. बरोबर उत्तर तीन सुभाषचंद्र बोस. तीन. स्वतंत्र मजूर पक्षाची स्थापना कोणी केली? एक महात्मा गांधी, दोन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, तीन महर्षी विठ्ठल रामजी शिंदे, चार मोतीलाल नेहरू. बरोबर उत्तर दोन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. चार. पंढरपूर येथील विठ्ठल मंदिरात हरिजनांना प्रवेश मिळवण्यासाठी कोणी सत्याग्रह आंदोलन केले? एक साने गुरुजी, दोन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, तीन विनोबा भावे, चार महात्मा गांधी. बरोबर उत्तर एक साने गुरुजी. पाच. मंडालेच्या तुरुंगात असताना लोकमान्य टिळकांनी कोणता ग्रंथ लिहिला होता? एक ओरायन, दोन कादंबरी, तीन आर्कटिक होम इन वेदाज, चार गीता रहस्य. बरोबर उत्तर चार गीता रहस्य. सहा. मुंबई येथील आर्य महिला समाजाची स्थापना कोणी केली? एक सरस्वतीबाई जोशी, दोन पंडित रमाबाई, तीन रमाबाई रानडे, चार सरोजिनी नायडू.
बरोबर उत्तर 2, पंडित रमाबाई. 7. मूकनायक हे पाक्षिक रिकामी जागा खालीलपैकी यांनी सुरू केले. 1. गोपाल कृष्ण गोखले, 2. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, 3. कर्मवीर भाऊराव पाटील, 4. क्रांतिसिंह नाना पाटील. बरोबर उत्तर 2, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. 8. गुलामगिरी हे पुस्तक कोणी लिहिले? 1. महात्मा फुले, 2. श्री रा. धो कर्वे, 3. विनोबा भावे, 4. गो. ह. देशमुख. बरोबर उत्तर 1, महात्मा फुले. 9. कोणत्या समाजसुधारकास लोकहितवादी म्हणून ओळखतात? 1. गोपाळ हरी देशमुख, 2. महात्मा फुले, 3. शाहू महाराज, 4. गोपाळ गणेश आगरकर. बरोबर उत्तर 1, गोपाळ हरी देशमुख. 10. राष्ट्रीय सभेची स्थापना 1885मध्ये कोणाच्या पुढाकाराने झाली? 1. सर ॲलन ह्यूम, 2. लॉर्ड डलहौसी, 3. लॉर्ड माउंटबॅटन, 4. लॉर्ड मॉन्टेग्यू. बरोबर उत्तर 1, सर ॲलन ह्यूम. 11. पानिपतची तिसरी लढाई कोणत्या वर्षी झाली? 1. 1760, 2. 1857, 3. 1761, 4. 1862. बरोबर उत्तर 3, 1761. 12. मराठ्यांचा इतिहास प्रथम इंग्रजीत कोणी ग्रंथबद्ध केला? 1. न्याय महादेव रानडे, 2. गोपाळ आगरकर, 3. ग्रँट डफ, 4. लॉर्ड हेस्टिंग्ज.
13. तैनाती फौजेची पद्धत कोणी सुरू केली? एक लॉर्ड डलहौसी, दोन लॉर्ड क्लाईव्ह, तीन लॉर्ड वेलस्ली, चार लॉर्ड हेस्टिंग्ज. बरोबर उत्तर तीन, लॉर्ड वेलस्ली. 14. लोकमान्य टिळकांनी कोणते वृत्तपत्र सुरू केले? एक दर्पण व प्रभाकर, दोन केसरी व मराठा, तीन तरुण भारत व केसरी, चार दर्पण व मराठा. बरोबर उत्तर दोन, केसरी व मराठा. 15. इतिहासात लाल बाल पालमध्ये पाल म्हणजे रिकामी जागा हे होते. एक बिपिनचंद्र पाल, दोन स्वामी पाल, तीन शरदचंद्र पाल, चार राजेंद्र पाल. बरोबर उत्तर एक, बिपिनचंद्र पाल.